लोकसभेमध्ये Sujay Vikhe यांचा झालेला पराभव आणि विधानसभेमध्ये बाळासाहेब थोरात यांचा झालेला पराभव हे दोन्हीही पराभव दोघांनाही धक्का देणारे होते. निवडणुका संपून आता जवळपास वर्ष होत आलंय, तरी देखील दोन्ही बाजूचे नेते मात्र अजूनही शांत झालेले नाहीत. पण अशामध्येच या दोघांचा वाद पुन्हा एकदा चर्चेत आलाय. त्याचं कारण ठरलं संगमनेरमधील भोजापूर येथील चारीचा जलपूजन सोहळा. त्याचं झालं असं की संगमनेरमध्ये भोजापूरच्या चारीचा जलपूजन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याचे प्रमुख अतिथी माजी खासदार Sujay Vikhe पाटील होते. बाळासाहेब थोरात यांना निवडणुकीमध्ये पराभव करून विजय झालेले अमोल खताळ यांचे सर्वेसर्वा म्हणजे Sujay Vikhe पाटील. या कार्यक्रमामध्ये बोलताना Sujay Vikhe यांनी बाळासाहेब थोरातला चांगलंच डिवचलं. 40 वर्ष सत्तेत राहिले तरी देखील या भागाला पाणी दिले नाही म्हणून लोकांनी यावेळेस त्यांना बाजूला केलं. तर दुसरीकडे बाळासाहेब थोरात म्हणाले, मी राधाकृष्ण विखे पाटील यांवरती बोलू शकतोय, पण आम्हाला आता लहान मुलाबाळांवरती काही बोलायचं नाही. थोरात यांच्या याच प्रतिक्रियेला उत्तर देताना Sujay Vikhe नेमकं काय म्हणाले, चला सविस्तर पाहू. त्या अगोदर बाळासाहेब थोरात काय म्हणाले ते पहा.
उद्या दिल्लीत थेट निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा होतोय, कसं बघता या मोर्चेकडे? काही चित्र वेगळं?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की निवडणूक आयोगाच्या बाबतीतला जो लोकांमध्ये आज संभ्रम आहे का काय नेमकं घडलंय, हा तर निश्चितपणे आहे. आणि माननीय राहुलजींनी जी मांडणी केलेली आहे ती मांडणीचा विचार करता अत्यंत गांभीर्याने सर्वांनी घेणं गरजेचं आहे. जो लोकशाहीवादी असेल त्या प्रत्येक नागरिकांना घेणं आवश्यक आहे. आज मोर्चा आहे तो निवडणूक आयोगावर मोर्चा आहे.
जे सांगितलं आहे ते गांभीर्यानं घेणं.
मला असं वाटतं की हा काय एका पक्षाचा विषय नाही, तर हा लोकशाहीचा विषय आहे, आपल्या राज्यघटनेचा हा विषय आहे. जर मतदान ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपली आहे, नागरिक म्हणून आपण देशाकरताचा सगळ्यात महत्त्वाचा हक्क काय बजावत असेल आपण, तर तुम्ही मतदान करता.
ॲफिडेव्हिटवर तुम्ही तुमच्या हरकती नोंदवा असं
पण माझं मत या बाबतीतलं असं आहे की मोर्चा होईल, हा तर झालाच पाहिजे, परंतु हा विषय जो राहुलजींनी मांडलेला आहे, जे प्रश्न त्यांनी उपस्थित केलेले आहेत त्या प्रश्नाला उत्तर देणं निवडणूक आयोगानं गरजेचं आहे. ते देत नसतील तर जनतेनं हा विषय हाती घेतला पाहिजे. हा विषय केवळ राहुलजींचा नाही, काँग्रेसचा नाही, तर देशातल्या लोकशाहीचा विषय आहे.
निवडणूक आयोगाने त्याचं उत्तर देणं गरजेचं आहे.
त्यामुळं हा विषय जनतेनं जर हातात घेतला नाही, जनता उदासीन राहणार असेल या सगळ्या विषयामध्ये, तर पुढं मात्र कठीण काळ देशाकरता या मताचा मी
सर,
साहेब,
आहे.
उद्यापासून 2 दिवस
बाळासाहेब आंबेडकरांनी ट्विटद्वारे, म्हणजे अर्थात त्यांनी बाईट सुद्धा दिलेलं आहे, राहुल गांधींना हे उशिरा आलेलं शहाणपण आहे, तेव्हापासून मी त्यांना पत्र लिहितोय या संदर्भात. त्यांनी याचिका कोर्टात केलेली होती, सुप्रीम कोर्टात, त्यांची याचिका फेटाळली. मात्र विरोधकांनी एकत्र येत ही याचिका केली असती तर आज कुठेतरी हा केस स्टँड झाला असता, काहीतरी निकाल लागला असता.
नाही, आता हा विषय
हे आता कुठेतरी जागा झाले, त्यांनी याचा काहीच फायदा होणार नाही असं त्याचं स्पष्ट म्हणणं आहे.
नाही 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 बाळासाहेब आंबेडकर काय म्हटले यापेक्षा बाळासाहेब आंबेडकरांनी हे काही गोष्टी लक्षात सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे, जे लोकशाहीवादी आहे त्यांनी, की तुम्हाला निवडणुकीच्या मतदार याद्या किंवा कागदपत्र जे मागितले जातात, तुम्हाला एक वन क्लिकनं देशाची सगळ्या मतदार याद्या देता येतील अशी अवस्था आहे.
बाळासाहेब आंबेडकरांनी अतिशय लक्षात घ्यावं.
एका एका बटन दाबलं तर देता येतं. असं असताना एका मतदारसंघाचे ढीगभर कागद तुम्ही पाठवता, याचाच अर्थ असा की तुम्ही काहीतरी लपवायला निघाले, ही वस्तुस्थिती आहे. का नाही डिजिटल स्वरूपामध्ये माहिती देत? का नाही CCTV कॅमेऱ्यांमधलं जे काही रेकॉर्डिंग येते देत? का 45 दिवसामध्ये ते सगळं तुम्ही नष्ट करायला निघालेले आहेत? की का तुम्ही आता कोणतंही डॉक्युमेंट देऊ नये? हा म्हणजे सुप्रीम कोर्टनं निर्णय घेतला होता की ज्याला जे पाहिजे ते डॉक्युमेंट द्या, पारदर्शक राहा. असं असताना सुद्धा कोणतंही डॉक्युमेंट द्यायचा नाही हा निर्णय घेतला आणि तो राबवला गेला या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या सुद्धा.
सर, निकाल येऊन आता वर्ष झाले, वर्षापेक्षा जास्त झालेलं आहे. मग राहुल गांधींना हे उशिरा आलेलं शहाणपण नाही का?
नाही, तुम्ही काय आता तुम्ही सुद्धा तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, पत्रकार आहात तुम्ही, तुम्हाला जर ट्रकभर कागद पाठवले आणि तुम्हाला सांगितलं एक याच्यावरचा एक लेख लिहा, असं आहे.
म्हणजे जेव्हा केलं पाहिजे होतं तेव्हाच विरोध नाही. मग हे तेव्हाच हरकत का नाही घेतली असं म्हणतोय. मग प्रकाश आंबेडकर तेच म्हणते, तेव्हाच मी सांगत होतो की चला कोर्टात.
नाही नाही नाही, जरी शंका तुमच्या होत्या परंतु त्याला जो पुरावा पाहिजे तो पुरावा निर्माण करणं गरजेचं.
आमचे नाही.
डिजिटल दिला असतं तर एका दिवसामध्ये आम्ही दिला असतं ना ते. तुम्ही जर एका मतदारसंघाचे 7 फूट उंचीच्या तीन हे त्या थप्प्या एवढं तुम्ही पाठवत असाल, मग त्याचा अभ्यास करायला काही वेळ लागेल का नाही? तरी केला अभ्यास जिद्दीनं,
सर पण
बरं, मग काँग्रेस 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 ॲफिडेव्हिट करणार आहे का या गोष्टीची?
अभिनंदन केलं पाहिजे नागरिकांनी सगळ्या भारतातल्या. माझं मत असं आहे की हा विषय ॲफिडेव्हिट हा नाहीये. या प्रश्नाचं उत्तर काय गरज आहे? त्यांच्याच कागद आहेत, त्याच्यावर प्रश्न उपस्थित केले, त्याचा अफिडेव्हिट करायचा अर्थ काळ फक्त काढून न्यायचा आहे, वेळ मारायचा कार्यक्रम हा चाललेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. हा प्रश्न आता जे प्रश्न राहुलजींनी विचारलेले आहेत ते जनतेनं विचारले पाहिजे आणि जनतेला विचारण्याकरता हे काय मदत तुम्ही मीडियानं केली पाहिजे.
सर, हा विधानसभा
100% जनतेची लढाई, तुम्ही जसं म्हणताय जनतेची लढाई आहे ही, पण जनतेच्या लढाईसोबतच कोर्टाचा सपोर्ट तुम्हाला घ्यावा लागणार का नाही लागणार?
देवेंद्र फडणवीस असं
तेव्हा आता कोर्ट आणि त्याच्यामध्ये आम्ही अनुभव आम्हाला महाराष्ट्राचा आहे, तुम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे, तुम्ही तिथले सगळे याच्या साक्षीदार आहात.
थोडंसं मागे सरका प्लीज.
अरे ती एखाद्या याच्या पक्षामध्ये ज्यावेळेस विभाजन होतं तुम्ही 3 वर्ष निर्णय देत नाही. 3 वर्ष निर्णय देत जर होत नसतील तर काय न्याय मिळणार आहे? जो निर्णय 8 दिवसात मिळायला पाहिजे होता तो 3 वर्ष नाही मिळाला. त्यामुळे ते विभाजन, ते राजकारण, ते कुठं गेले आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कोर्ट ठीक आहे, कोर्टाचा आदर आहे आम्हाला, त्या बाबतीत शंका नाही, परंतु हा विषय आता त्या पलीकडे गेलाय, जनतेच्या कोर्टात गेलेला आहे.
आम्हाला पण आदर आहे.
जनतेने या बाबतीतला निर्णय घेतला पाहिजे.
देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की केंद्रीय निवडणूक आयोगानं जवळपास 4 वेळा चॅलेंज दिलं की EVM hack करून दाखवा, ते शक्य झालं नाही.
हा विषय जनतेच्या कोर्टात गेला आहे.
मध्यंतरी तुम्ही जो आक्षेप घेतलेला होता की जो डिजिटल डेटा आहे तो इलेक्शन कमिशनकडून इरेज केला जातोय, इलेक्शन कमिशनकडून नक्की केलं जातंय काय? म्हणजे मतांची चोरी नाही.
नाही, एक लक्षात, त्यांनी काय नवा निर्णय, एक तर पहिला निर्णय असा घेतला की कोणती, आता मी समजा माझ्या 14 बूथवरचं माझ्या स्वतःच्या मी मागितली मला रिकाउंटिंग पाहिजे. पहिला निर्णय असा आला का तुम्हाला बिलकुल रिकाउंटिंग अशी मिळणार नाही की VVPATच्या चिठ्ठ्या मोजल्या जाणार नाही. दुसरं आम्हाला सांगण्यात आलं की 2 मशीन तुमच्या पुढे ठेवू, एकाना तुम्ही मतदान करा आणि दुसऱ्यांना ते आकडे बरोबर येतात का नाही पहा, संपला विषय.
आम्ही पैसे मागे घेतले, परत करता काय त्याचा उपयोग काय त्याचा? असं आहे की या सगळ्याच गोष्टी संशयास्पद आहेत.
सर, शरद पवारांनी ज्या दोन माणसांचा उल्लेख केलाय, आम्हाला त्यांनी सांगितलं होतं,
शरद, त्याच्यामध्ये तथ्य वाटतंय का तुम्हाला की शरद पवार असं म्हटलं की दोन जण आले आणि सांगितलं की 160 जागा आम्ही तुम्हाला निवडून आणून देऊ शकतो?
पवार साहेबांनी सांगितलं, तेव्हा कधी कधी म्हणतो पवार साहेबांनी का बाबा असं उशिरा का सांगितलं, असा प्रश्न कदाचित काहींच्या मनात.
साहेबांनी हे सांगितलं आहे, पण त्यांनी उशिरा का सांगितलं हा प्रश्न सगळ्यांच्या मनात येतो.
असं एक ज्यावेळेस राहुलजींनी हे गोष्टी प्रत्यक्ष आणून दाखवल्या पुराव्यासह, त्यानंतर अनेकांना अनेक गोष्टी आठवल्या का अरे हे काही फंडे करतात. भारतीय जनता पक्षाचा हे सत्तेवर जाण्याकरता काहीही फंडे करण्याची पद्धत आहे. आपण चंदीगडच्या याच्यामध्ये पाहिलं ना, CCTV camera पुढे तुम्ही ते मतदान हे करताय, तुम्ही काहीही करू शकता. आणि त्यामुळं कदाचित पवार साहेबांना आठवलं असेल, अरे ही तर अशी परिस्थिती मला कोणीतरी भेटलं होतं, असं आठवणं साहजिकपणे आहे.
आयोग काहीही करू शकतं म्हणून पवार साहेबांना आत्ता आठवलं असेल की अशी व्यक्ती आपल्याला भेटले होते.
असं नाही, हे सगळं आंदोलन आणि हे सगळे मोर्चे करून वाटतं का न्याय मिळेल तुम्हाला? निवडणूक आयोग तर ऐकत नाही.
तेव्हा ज्यावेळेस लोकशाही बुडतही त्यावेळेस वाचवणाऱ्यामध्ये आम्ही राहू, एवढं तर खरं आहे का नाही? तुम्ही राहायचं का नाही तुम्ही ठरवा,
लोकशाही बुडत असताना वाचवणाऱ्यामध्ये आम्ही
वाचवण्यामध्ये राहताल, पण
तुम्ही
राहू.
न्याय मिळेल का काँग्रेसला यातून?
राहायचं का नाही. एक दिवस असा येईल तुमचा, या पद्धतीनं चालत हा तुमचा सुद्धा काही एकच चॅनल राहील आणि एकच वृत्तपत्र राहील, त्याला राष्ट्रीय चॅनल म्हणलं जाईल, बाकी काही राहणार नाही.
सर, उद्यापासून 2 दिवसाचं शिबिर होते, मंथन शिबिर, पुण्यात ते शिबिर आहे.
थोरात साहेब, एकीकडे
सगळे तुमचे प्रादेशिक नेते असणार आहेत, दिल्लीतनं नेते येत आहेत, खरगे साहेब उद्या ऑनलाईन येणार आहेत. काय मंथन होणार आहे, कशी गळती रोखणार आहे काँग्रेस, कारण महापालिका निवडणूक आहेत आता.
नाही, ठीक आहे, आता नवीन कार्यकारिणी आलेली आहे, या कार्यकारिणीबरोबर बसलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे, पुढचा रूपरेखा ठरवली पाहिजे, निवडणुकीच्या दृष्टीनं चर्चा झाली पाहिजे, वैचारिक चर्चा झाली पाहिजे. सध्या राज्याचं चाललेलं राजकारण, देशाचं राजकारण याच्यावर चर्चा केली पाहिजे, याकरता ते शिबिर आहे.
निवडणुकीच्या दृष्टीने राज्याच्या
शरद पवारांनी मंडल यात्रा जी आहे ती सुरू केलेली आहे. दिल्लीमध्ये राहुल गांधींनी ओबीसींचा मेळावा जो आहे तो घेतला. तुमच्यावरती टीका केली जाते की महाराष्ट्रातल्या निवडणुकीच्या निकालानंतर कळालं की ओबीसी किती महत्वाचं आहे, त्यामुळे काँग्रेस आणि शरद पवार ओबीसींचं राजकारण करतायत, त्यांना कळवळा नाही ओबीसींची.
हे राजकीय तक्रार कोणी काहीही करू शकतं, टीका करू शकतं.
भाजप राजकीय टीका करू शकते,
काँग्रेसनं आम्ही कायम गरिबाचा विचार केलेला आहे, उपेक्षिताचा विचार केलेला आहे.
काँग्रेसने कायम गरिबांचा विचार केला आहे.
काँग्रेस पक्षच उपेक्षित जे आहे त्यांचा आहे, खरं म्हणजे पक्षच त्यांचा आहे.
काँग्रेस पक्ष उपेक्षितांचा
त्यामुळं हे अशी कोणी टीका करत असेल तर ते चुकीचं आहे.
ठीक आहे.
राज्यात दोन ठाकरे एकत्र येतात, त्यामुळे मराठी आणि परप्रांतीय असा वाद पेटवला जातोय सत्ताधारींकडून, असं बाळा नांदगावकरांचं म्हणणं आहे.
नाही, ठीक आहे, आता त्या पक्ष आहे त्यांचे स्वतःचे, दोघांचे पक्ष आहेत, त्यांनी आता ते ठरवतायत का कशा पद्धतीनं पुढं जायचंय. चर्चा तर होणार आहे काही का होईना.
तुमचं काही ठरलंय का?
दोघं ठरवत आहेत कशा
तुमचं काही ठरलं का
संजय राऊत असं म्हणाले,
काँग्रेस काँग्रेस पद्धतीत चालणार आहे. निवडणुकीला कसं सामोरं जायचं ते वेळेला आम्ही योग्य योग्य निर्णय होतील आमचे.
संजय राऊत असं म्हणाले की महाविकास आघाडी विधानसभेसाठी होती, इंडिया आघाडी लोकसभेसाठी होती.
काँग्रेस पक्ष योग्य वेळी स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी निर्णय घेईल.
स्थानिक स्वराज्य संस्थांचा निर्णय जो आहे तर ते ते नेते घेतील. आम्ही मुंबईत दोन्ही ठाकरे एकत्र लढण्याची शक्यता आहे.
शक्यता आहे म्हटले, आता ठीक आहे, अनेक शक्यता आता आहेत, कारण अजून निवडणुका येत आहेत. या बाबतीत चर्चा सुरू झाल्यावर शेवटी प्रत्येकाला स्वतःचा पक्ष वाढवण्याची, त्यांचे संख्याबळ वाढवण्याची ही जर अधिकार सगळ्यांना आहे, त्या पद्धतीनं प्रत्येकजण पुढे जाईल.
सर, पण तुम्ही एकत्रित बसणार आहात का? एकत्रित बसून महाविकास आघाडी म्हणून एकत्रित बसून जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, महापालिका.
नाही नाही, चर्चा करण्यात तर काहीच अडचण नसते. चर्चा एकत्र बसणं, चर्चा करणं यात काय अडचण आहे? या बाबतीत काही शंका बाळगण्याचं कारण नाही. जनता आंधळी नाही आणि भोजापूरची चारी कुणी केली हे सगळ्यांना माहिती आहे. मे महिन्यामध्ये, जूनमध्ये पाणी आलं हे काही यांचं कर्तृत्व नाहीये, हे लक्षात घ्या. निळवंडे असेल नाही तर भोजापूर हे पाणी मिळणं यामध्ये आम्ही काम केलेलं आहे. पाऊस आता झाला म्हणून भोजापूरचं पाणी आलं, ही वस्तुस्थिती आहे. आम्ही अनेक वेळा ते दिलेलं आहे.
सुजय विखेंनी संगमनेर मतदारसंघामध्ये विकास कामे कशी रखडली जात होती असे त्या ठिकाणी निदर्शनास आणून दिले.
ठीक आहे, आता ते आता बोलताय ते बोलू द्यायचं. आता काय म्हणजे आता सुजय विखेंवर बी बोलावं, टीका करावी. मी राधाकृष्ण विखेंवर बोलू शकतो. आम्ही एकामेका वयाचा मान ते नसतील राखत कदाचित, पण आम्हाला तर पोराबाळांवर टीका चर्चा करायला नका लावू.
पोराबाळांना काय सल्ला द्याल साहेब मग तुम्ही?
<laughs> पोराबाळांना सांगायचं काळ खूप आहे मोठा, काळजीपूर्वक जा.
आरोप केलेले आहेत बोगस मतदानासंदर्भात आणि त्यांनी शिर्डी मतदारसंघाचा देखील उल्लेख त्यात केलेला आहे. तर दुसरीकडे Balasaheb Thorat जे आहेत त्यांनी देखील अशा संदर्भाचे आरोप केलेले आहेत संगमनेर आणि शिर्डी संदर्भात. कसं बघता या सगळ्या आरोपांकडे?
कुठल्याही आमदाराला निवडणुकीला जाण्यापूर्वी मतदार याद्या उपलब्ध असतात, त्याची प्रक्रिया आहे. जेव्हा मतदार यादी प्राथमिक स्वरूपात अंतिम करण्यापूर्वी पब्लिश केली जाते, त्याच्यावर हरकती घेतल्या जातात आणि हरकती घेतल्यानंतर मग पुढे निवडणुकीला अंतिम यादी पब्लिश होते. मग या राहुल गांधीजींच्या जेवढ्या भागांमध्ये त्यांना आक्षेप आहे तिथले आमदार यांनी आक्षेप का घेतला नाही, माझा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न की इलेक्शन कमिशनच्या विरोधात बोलत असताना न्यायव्यवस्थेची प्रक्रिया आहे, कोर्टामध्ये जाऊन तुम्हाला पुरावे देऊन इलेक्शन कमिशन विरोधात भांडता येतं, पण जेव्हा इलेक्शन कमिशन म्हटलं की तुम्ही प्रतिज्ञापत्रावर सही करा तेव्हा ते मागं सरकले की मी सही करणार नाही. हा फक्त एक फुसका बॉम्ब आहे या लोकांना ज्यांना नाकारलेलं आहे. मग तुमचं काय म्हणणं आहे की राहत्या तालुक्यामध्ये शिर्डी विधानसभेमध्ये 65,000चं मताधिक्य आहे, 1,30,000 मतं माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना पडलेत, मग याच्यापैकी बोगस किती आहेत? 65,000चं लीड आहे ना. तुमचं म्हणणं आहे 5,000 बोगस असेल, चला वजा करा 60,000.
हे कुठल्याही प्रकारे फक्त आरोप प्रत्यारोप आहेत. जनतेने काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीला पूर्णपणे निवडणुकीमध्ये नाकारलंय आणि म्हणून या नैराश्यातून हे झालेलं वक्तव्य आहे.
दादा, पोरांबाळांवर मी टीका करत नाही असं बाळासाहेब थोरात यांनी म्हटलं. त्यांना मी विचारलं की काय सल्ला द्याल, त्यांनी सांगितलं की पुढचं कार्यकाळ फार आहे, जरा जपून जा.
तुम्ही 40 वर्षांचा हिशोब मागितला संगमनेरचा.
काय सल्ला द्यायला दिला त्यांनी?
नाही, आता ते मोठे नेते आहेत, ते सल्ला देण्यासाठीच आहे. जी भूमिका ती आज घेतायत तीच भूमिका विधानसभेवेळेस घेतली पाहिजे होती. जर पोराबाळांवर बोलायचं नव्हतं तर विधानसभेच्या प्रत्येक भाषणावर माझ्याबद्दल का बोलले? का तुम्ही अमोल खताळा खबरी म्हटले? का तुम्ही म्हटले की सुजय विखेला आम्ही पळून लावलं, काट्यात लपला होता तर काटे काढत असेल, मग तेव्हा आम्ही पोरं बाळं नव्हतो. आज तुमचा पराभव झाला तर आम्ही पोरं बाळं झालो. माननीय थोरात साहेब, आम्ही आमचा सन्मान करतो. आम्हाला पोरं बाळं म्हणून म्हणण्याची चूक तुम्ही केली म्हणून एका पोराबाळानेच तुमचा पराभव केला. मुलांमध्ये युवा शक्ती प्रचंड आहे. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून या देशामध्ये आता कोणाचीही दंडशाही चालत नाही. सर्वसामान्य माणूस आमदार होऊ शकतो, समजा सर्वांना तुरंत आमदार होऊ शकतो, हे कदाचित त्यांना पचत आजही नाही. आणि जो काही त्यांनी भविष्याच्या कालावधीचा विषय मांडला आहे की काळ प्रदीर्घ आहे, आम्ही तर मान्य करायला तयार आहोत. आम्ही तर आमचं मागचे 40 वर्षे संघर्षात गेले, पुढचे 40 वर्ष आम्ही संघर्षच करत राहणार. कारण की जेव्हा आपण सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी लढतो त्याच्या पदरी हे संघर्षच येतात आणि ते संघर्ष आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत करू आणि जी जी परिस्थिती सामोरे येईल त्या परिस्थितीला आम्ही हाताळण्यास समर्थ.